कोकणात हापूस आंब्याच्या बागांमध्ये एक लाख नेपाळी कामगार काम करतात. मच्छीमार बांधवांच्या बोटीवर हजारो ओरिसा, छत्तीसगडमधील तरुण काम करतात. कोकणी पर्यटन उद्योगांच्या हॉटेल व रिसॉर्टवर हजारो गढवाली तरुण काम करतात. बांधकाम उद्योगामध्येही बीड, मराठवाडा व कर्नाटकमधील तरुण काम करतात. कोकणात बेकरी व्यवसाय, पायनॅपल, रबराची शेती केरळमधील लोक करतात. पाच हजार कोटीचा हापूस आंबा कोकणाबाहेरील व्यापारी विक्री करतात. पंधरा हजार कोटीचे कोकणातील मासे उत्तर भारतीय त्याची विक्री व्यवस्था सांभाळतात. कोकणातील काजूची प्रक्रिया चंदगड आणि भुदरगडमध्ये होते. कोकणात शासकीय इमारती, पूल, रस्ते दक्षिण भारतातील कॉन्ट्रॅक्टर बांधतात. कोकणात स्वीटमार्ट, आईस्क्रीमची दुकाने, बिल्डिंग मटेरियलचे मोठमोठे मॉल गुजराती आणि मारवाडी येऊन उभे करतात. हे लोक आपल्या राज्यातून येऊन आपल्या मुलांना कोकणात मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये शिकवतात. इथल्या मातीशी एकरूप होतात आणि त्या मातीतून रोजगार निर्माण करतात. त्यांना मुलांचे चांगले शिक्षण व्हावे म्हणून कोकणातील गाव सोडून बाहेर जावेसे वाटत नाही. कोकणात रोजगार नाही म्हणून मुंबई पुण्यात चाललो असे ते कधीही म्हणत नाहीत. त्यांच्या मुलांची मुलींची लग्न कोकणात होतात आणि त्यांच्या मुली आनंदाने ग्रामीण जीवन स्वीकारतात. त्यांना शिव्या देणे सहज सोपे आहे, पण त्यांचे अनुकरण करणे खूप कठीण आहे. दुसरीकडे स्थिती काय? आम्ही म्हणतो कोकणात चांगल्या शाळा नाहीत, मुलांचे चांगले शिक्षण नाही, त्यांचे चांगले भविष्य नाही, म्हणून आम्ही मुंबई गाठतो. गावात रोजगार आणि उद्योग नाहीत म्हणून आम्ही मुंबई गाठतो. शहरासारख्या सुविधा कोकणात नाहीत म्हणून आम्ही मुंबई गाठतो. इथे चांगली हॉस्पिटल नाहीत म्हणून आम्ही मुंबई गाठतो. आणि मुंबईत जाऊन राहतो कुठे तर घाटकोपर, भांडूप, कळवा, दिव्याच्या डोंगरावर आणि इतरत्र झोपड्यांमध्ये. वीस टक्के कोकणवासीय चांगले आयुष्य जगतही असतील, अन्यथा ऐंशी टक्के कोकणातील तरुण बारा हजार, पंधरा हजार, वीस हजारांच्या नोकऱ्या करतात व किड्या मुंग्यासारखे बदलापूर ते सी एस टी आणि विरार ते चर्चगेट असा रोज प्रवास करतात. सकाळी रेल्वेने ऑफिसला येणे आणि संध्याकाळी परत जाणे यात जेवढे परिश्रम पडतात इतकीच मेहनत कोकणात आपल्या गावात घेतली तर पंधरा ते वीस हजार रुपये सहज मिळू शकतात. ज्यांना चांगले पगार आहेत, मोठ्या नोकऱ्या आहेत, मुंबईत चांगली घरे आहेत, त्यांनी मुंबईत जरूर राहावे. पण दहा, बारा, पंधरा, वीस हजारांच्या नोकऱ्यांसाठी आपण मुंबईत राहण्याचा, चाकरमानी होण्याचा अट्टहास कशासाठी करत आहोत? कोकणातल्या नव्या पिढीला चाकरमानी नवरे हवेत आणि कळव्याच्या डोंगरावर दहा बाय दहाची खोली हवी कशासाठी?
चाकरमानी मानसिकता यावर खूप काम करावे लागणार आहे. लाखो परप्रांतीयांना कोकणात रोजगार मिळतो, व्यवसाय मिळतो, उद्योग मिळतात, पण आम्हाला ते मिळत नाहीत. आमची गावे रिकामी झाली, आमच्या शाळा रिकाम्या झाल्या, गावात राहायला तरुण नाहीत, गावांचे अक्षरशः वृद्धाश्रम होत आहेत. मित्रांनो, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आपल्या नियोजनात, आपल्या विकासाच्या संकल्पनामध्ये काहीतरी गडबड आहे. गावागावातील आणि तालुक्यातील विकास पुरुष, कार्यसम्राट यांचंसुद्धा काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय.